नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर भारतीय सैन्य दलामध्ये जाण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुमच्या दृष्टिकोनातून नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. का सांगतोय? कारण एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नुकतीच. या जाहिरातीमध्ये भारतीय प्रादेशिक सेना भरती 2025 1426 जागांची असणारी ही नुकतीच भरती प्रक्रिया. यामध्ये टेरिटोरियल आर्मीची साधारणतः 13 विविध पदं आणि त्यांची जागांचं विभागणी केली गेलेली आहे. साधारणतः पात्रता अवघी 8वी पास पासून सुरू होणारे विविध पदांसाठी. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण तुम्हाला अशाच दर्जेदार महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरती मिळत राहील. संपूर्ण पहा, आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुम्हाला अत्यंत एक दर्जेदार बॅच उपलब्ध आहे, ज्यामध्ये तुमचं सरळ सेवेद्वारे शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आवश्यक असणारे विषय TCS IBPS pattern नुसार अध्यापन पद्धती आणि महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करेल. अगदी माफक दरामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहे. त्वरा करा, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा आणि संपूर्ण माहितीची पूर्तता करा. नक्कीच तुम्हाला ही बॅच खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरेल. चला, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्या संदर्भात चर्चा करूयात. काय म्हटलं गेलंय? साधारणतः 1426 पदांची ही जागा आहे, भरती प्रक्रिया आहे. पदांची नावं दिली गेलेली आहे. सोल्जर जनरल ड्युटी 1372 पदे आहेत. सोल्जर लिपिक याची 7 पद आहेत. बघा, सोल्जर शेफ कम्युनिटी 19 पदं आहेत. Soldier chef special 3, soldier mess cook 2, soldier ER 3, soldier steward 3, soldier artisanal metallurgy 2, soldier artisan wood work 2, soldier hair dresser 5, soldier tailor 1, soldier housekeeper 3 आणि सोल्जर वॉचमन साधारणतः 4. एकूण 1426 पदे. आता बघूयात याची शैक्षणिक पात्रता काय आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आपण एक एक करून पाहूयात. यातलं पहिलं पद जे आहे सोल्जर जनरल ड्युटी, 45% गुणासह अवघे 10वी पास असणं गरजेचं आहे, उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. सोल्जर लिपिक याच्यासाठी 60% गुणासह 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. सोल्जर हाऊसकीपर 10वी उत्तीर्ण आणि त्याखालची जेवढी काही पदं आहेत उर्वरित कमीत कमी 8वी उत्तीर्ण असणं अपेक्षित आहे. बघा, खूप सारी महत्वपूर्ण माहिती की नाही. वयाची अट दिली गेलेली 15 नोव्हेंबर 2025 रोजी 18 ते 42 वर्षापर्यंत. आता प्रत्येक पदासाठी वेगवेगळं वयाची अट असणार आहे. नोकरीचं ठिकाणे संपूर्ण भारत, फी अजिबात नाही कसलीच. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन रॅली पद्धतीने, त्या पूर्ण PDF द्वारे मी तुम्हाला सांगणारच आहे. पुढे आपल्याला भरती मेळाव्याचा तपशील म्हणजे कोणत्या तारखेला कुठं भरती मेळावा त्याचा आयोजित केला जाईल, ठिकाण पण दिलेलं आहे, तारीख पण आहे आणि सहभागी जिल्हे सुद्धा तिथं मी नमूद केलेले आहेत. 16 नोव्हेंबर 2025 शिवाजी स्टेडियम, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर, महाराष्ट्र यात सहभागी जिल्हे असणार आहेत साधारणतः कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, बरोबर. त्यानंतर 17 नोव्हेंबर 2025 या ठिकाणी बघा कुठे, राष्ट्रीय मिलिटरी स्कूल स्टेडियम, बेळगावी, कर्नाटक या ठिकाणी. यामध्ये जिल्हे सहभागी असणारे तिथे नमूद केलेलं आहे दुसऱ्या रकान्यामध्ये. साधारणतः एवढे सारे या तीन मुद्द्यापर्यंत तुम्हाला लक्षात येईल की एवढे सारे जिल्हे आहेत, तिथं तुम्ही संपूर्ण PDF through तुम्हाला ती गोष्ट सांगता समजेलही. त्यानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे क्रीडा संकुल कुठे आहे मैदान, नाशिक, महाराष्ट्र. तारखा दिले 16, 17, 18, 19. साधारणतः इथं जिल्ह्यांची नावं दिलेली आहेत प्रत्येकी, वाचू शकता तुम्ही, लक्षात येईल तुमच्या. 18 नोव्हेंबरला Thapar stadium, AOC centre, Secunderabad, Telangana. 19 नोव्हेंबरला सुद्धा आहे तिथंच. साधारणतः या जिल्ह्यांचं म्हणजे प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या तारखा दिल्या गेलेल्या आहेत, म्हणजे तुम्हाला त्या तारखेला तुम्ही जर त्या जिल्ह्यातील रहिवासी असाल, विद्यार्थी उमेदवार म्हणून जाणार आहात तर तुमच्यासाठी ती तारीख कोणती आहे, कोणत्या ठिकाणी तुम्हाला उतरायचं, कोल्हापूर असेल, बेळगावी असेल, त्यानंतर नाशिक असेल मैदान आणि सिकंदराबाद तेलंगणा असेल, या ठिकाणी तुम्हाला त्या तारखेला उपस्थित राहावं लागेल. महत्वाच्या तारखा दिलेल्या आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख शेवटची म्हणजे साधारणतः त्या तारखेला तुम्ही पर्यंत उपस्थित राहू शकता. भरतीचा मेळावाही दिलाय 16, 17, 18 आणि 19 नोव्हेंबर, बरोबर. आता आपण प्रत्यक्षात जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याची PDF बघूयात, ज्या थ्रू तुम्हाला लक्षात येईल की काय काय गोष्टी नमूद केलेल्या आहे. ऍडव्हर्टाईज दिलेली गेलेली आहे. The recruitment of following territorial army TA units will be organized from 15 November 2025 to 1 December 2025 पर्यंतच्या तारखामध्ये इथपासून सुरुवात होईल आणि तिथं तेवढ्या सगळ्या प्रक्रियेचा तिथं दिलेले आहेत. मी तुम्हाला अगोदरच सांगितले आहेत, त्यांची वेगवेगळी ठिकाणं दिली गेली आहेत, वॅकन्सीज मी जी काही पदांची नावं सुद्धा सांगितली तर अगोदर सगळ्या गोष्टी एक्सप्लेन आपल्याला दृष्टीने ज्या ज्या आवश्यक बाबी आता राहिलेल्या आहेत त्या फक्त आपण बघून घेऊयात. बाकी पदं कोणती आहेत ते बघितलं, पुढं तारखेवाईज त्यांचं जी काही ठिकाण दिले, 15 नोव्हेंबर, 16 नोव्हेंबर, 17 नोव्हेंबर, कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा तिथं स्क्रीनशॉट मारून घ्या वाटलंच तर, हवंच तर, जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल जिल्ह्यांच्या किंवा तारखेंच्या बाबतीत. पुढे आहे 19, 20, 21, पण वेगवेगळ्या जिल्ह्यामधले आहेत. आपल्या महाराष्ट्रासाठी जे असणारे ठिकाणं ते सुद्धा दिले आहेत, बाकीचे तुम्हाला इतर वेगळ्या ठिकाणीही दिले गेले आहेत. म्हणजे तुम्ही तारखेवाईज तुम्ही त्याचं माहिती घेऊ शकता. PDF तुम्हाला वेबसाईटवरती मिळून जाईल. सगळी गोष्ट डिटेलमध्ये वाचून घ्या. बघा, खूप साऱ्या तारखा आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी नमूद केल्या गेलेल्या आहेत. पुढं आपण या गोष्टी पाहिल्या. आता बघूयात कशा पद्धतीने ती भरती प्रक्रियेचा अवलंब केला जाईल. त्या तारखा आहेत, तारखांमध्ये सगळ्या गोष्टी नमूद केल्या गेलेल्या आहेत. युनिटद्वारे म्हणजे प्रत्येक युनिटमध्ये कशा पद्धतीने अरेंजमेंट केलं जाईल ते दिले आपल्याला, जे अगोदर मी युनिट सांगितलं त्याद्वारे. आता आपल्याला बघायचं की कशा पद्धतीने ही प्रक्रिया राबवली जाईल. हा, एज्युकेशन क्वालिफिकेशन मी अगोदरच तुम्हाला सांगितलं आहे. सोल्जर जनरल ड्युटीसाठी काय आहे, सोल्जर क्लर्कसाठी, ते सगळ्या गोष्टी अगदी एक्सप्लेन केलेल्या आहेत. 8वी पास कोणाला, 10वी पास कोणाला आणि 12वी पास कोणाला, त्यामध्ये पर्सेंटेजचाही उल्लेख केला. आता इथं अदर एलिजिबिलिटी क्रायटेरिया, यामध्ये तुमची शारीरिक पात्रता असेल, म्हणजे फिजिकल टेस्ट वगैरे असेल, या सगळ्या गोष्टी, हाईट किती असणं अपेक्षित आहे, ह्या सगळ्यासाठी तुम्हाला एकाच व्हिडिओमधून ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करण्यापेक्षा तुम्ही ती PDF download करा. ज्या ज्या काही गोष्टी एक्सप्लेन करण्यासारख्या आहेत त्या मी केलेल्या आहेत, यासाठी तुम्हाला ती PDF खूप आवश्यक ठरेल. हाईट किती पाहिजे, चेस्ट हवी, वेट, याच्यामध्ये तुम्हाला रिलॅक्सेशन कोणाकोणाला दिलं गेलेलं आहे हे सुद्धा तिथं नमूद केलेलं आहे. पुढं ट्रेड टेस्ट मध्ये सोल्जर क्लर्क साठी काय असणार आहे, ट्रेड्समन साठी काय असणार आहे ते सुद्धा दिलेलं आहे. ते टॅटूचा नियम दिलेला गेलेला आहे. म्हणजे ह्या सगळ्या ज्यांनी ज्यांनी आर्मी भरती प्रक्रियेचा मध्ये सहभागी घेतलेला आहे, ज्यांच्याकडे सी सर्टिफिकेट आहे अथवा वेगवेगळ्या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट झाले त्यांना ही प्रक्रिया माहिती आहे. परंतु आपल्याला या गोष्टीतून एक गोष्ट समजते की बाबा आता परत एकदा संधी उपलब्ध झालेली आहे, त्या संधीचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे, बरोबर. पुढे आणखीन सांगायचं झालं तर फिजिकल फिटनेसच्या बाबतीमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने मार्क दिले गेलेले आहे, तर 1 मैल रन साठीचे 18 ते 30 इयर्स आणि 31 ते 42 इयर्स यांचंही डिस्ट्रीब्युशन केले. 60 मार्क कशा कुठल्या किती मिनिट आणि सेकंदासाठी आहेत, 40 मार्क कशासाठी आहे, फेल कशासाठी केलं गेलंय. पुढं पुलअप साठीचे मार्कांचं डिस्ट्रीब्युशन केलं गेलेलं आहे. स्क्रीनशॉट मारून घ्या, 100% तुम्हाला ही माहिती उपयुक्त ठरणार आहे, त्याचा सराव तुम्हाला करता येणार आहे. तुमच्याकडे अवधी आहे त्या आणि त्यानंतर तुमची जी काही लेखी एक्झाम होणार आहे त्याचंही तुम्हाला माहिती दिली गेलेली आहे, सब्जेक्ट दिले गेलेले आहेत, कशा पद्धतीने सोल्जर जनरल ड्युटी 10 पास साठी ते general knowledge 20 question, general science 15 questions आणि मॅथ्स 15 क्वेश्चन, टोटल 50 प्रश्न आणि एकूण किती गुणांची? 100 गुणांची आणि मिनिमम पास मार्क पासिंग साठीचे 32 मिनिमम केले गेले. म्हणजे ही सर्वच्या सर्व बाकी सगळं दिले गेले. सोल्जर ट्रेड्समन साठीची कशा पद्धतीने क्वेश्चन पेपर असणार आहे, सोल्जर ट्रेड्समन असू द्यात, 10 पास वाला सोल्जर ट्रेड्समन असू द्यात, सोल्जर क्लर्क असू द्यात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या PDF मध्ये दिले गेलेले आहेत. यासाठी तुम्ही काय करायचंय, फक्त भारतीय प्रादेशिक सेना भरती 2025 टाईप करा, तिथं तुम्हाला ती गुगलवरती वेबसाईट मिळून जाईल आणि त्या वेबसाईटमध्ये तुम्हाला ही PDF मिळेल आणि त्या PDF मध्ये ह्या सगळ्या गोष्टी नमूद केल्या गेलेल्या आहेत. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून ही आनंदाची, अनेक विद्यार्थी आहेत आपल्या त्या भरती प्रक्रियेचा खूप वर्षापासून किंवा स्वप्न पाहतायत भारतीय सेनेमध्ये जाण्याचं आणि एक संधी आहे आणि नक्की त्या संधीचं सोनं कराल अशी अपेक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त विद्यार्थी या भरती प्रक्रियेची तयारी करता यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करणं गरजेचं आहे. तुमचे कोणी मित्र असतील, नातलग असतील, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चॅनलला नवीन असाल तर 100% याचं आव्हान करतोय, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण दर्जेदार माहितीच इन्फॉर्मेशन या चॅनलवरती मिळेल पुढे, इथून पुढेही सातत्यपूर्ण. चला विद्यार्थी मित्रांनो, थांबतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी. तुर्तास मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. Good bye and take care.